सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीत सांगली शहरात काळीखण सुशोभीकरण झाले असल्याने सांगली शहराच्या ऐतिहासिक काळीखण परिसराला नवे रूप दिले आहे. बघण्यासाठी मोठी गर्दी होत आहे, पण या पाण्यात पाण्याची बॉटल, कचरा मोठ्या प्रमाणात साठला आहे. येणाऱ्या नागरिकांना आरोग्याचा धोका होऊ शकतो. तात्काळ महापालिका प्रशासनाने साफ करून नागरिकांच्या जीवाची काळजी घ्या, अशी सांगलीकरांची मागणी आहे.